अज्ञात भामट्याने दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पहाटेच्या दरम्यान मोबाईल व इलेक्ट्रॉनिकचे दुकान फोडून रोख रक्कम व मोबाईल असा लाखो रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याची घटना राहुरी शहरातील मालोजी कोरडे चौक परिसरात घडली. अभिजित गोविंद खाडे यांचे राहुरी शहरातील मालोजी कोरडे चौक परिसरात कर्डिले ऑफिस रोडला श्री गणेश नावाचे मोबाईल अँड इलेक्ट्रॉनिक्सचे दुकान आहे. अभिजित खाडे यांनी दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मोबाईल व्यापाऱ्याला देण्यासाठी एक लाख वीस हजार रुपये रोख रक्कम दुकानातील ड्रायव्हरमध्ये ठेवली होती आणि रात्री दुकान बंद करून ते घरी गेले होते. दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पहाटेच्या दरम्यान अज्ञात भामट्याने अभिजित खाडे यांच्या दुकानावरील पत्रा खोलून सिलिंग तोडले आणि दुकानात प्रवेश केला. दुकानातील सामानाची उचकापाचक केली. यावेळी भामट्याने ड्रॉवरमधील एक लाख वीस हजार रुपये रोख रक्कम व सुमारे ऐंशी हजार रुपयाचे मोबाईल तसेच सी सी टी व्ही फुटेजचा डी व्ही आर असा एकूण दोन लाख रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. अभिजित खाडे यांनी सकाळी दुकान उघडले असता चोरी झाल्याचे त्यांच्या लक्षात आले. त्यांनी ताबडतोब राहुरी पोलीस ठाण्यात माहिती दिली. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार ज्ञानदेव गर्जे, हवालदार प्रवीण आहेर, जयदीप बडे, सचिन बर्डे तसेच श्वान पथकातील सहाय्यक फौजदार रवींद्र विरकर, पोलीस शिपाई संदीप शेंडगे यांनी सीमा नामक श्वान घेऊन घटनास्थळी धाव घेतली. यावेळी सीमा नामक श्वानने तलाठी कार्यालयासमोरील रस्तापर्यंत मार्ग दाखवला. पाच सहा दिवसापूर्वी राहुरी शहरातील एकाच रात्री चार दुकाने फोडली होती. आता पुन्हा मोबाईलचे दुकान फोडून अज्ञात भामट्यांनी लाखो रुपयांचा मुद्देमाल पळविलाय. या घटनेमुळे व्यापारी वर्गात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. चोरांचा ताबडतोब बंदोबस्त करावा अशी मागणी व्यापारी वर्गातून होत आहे. व्हिजन प्लस न्यूजसाठी मिनाज पटेकर, राहुरी.